ganapati bappa moraya. नमस्कार, आपल्या सगळ्यांचं Sanchi's Kitchenमध्ये अगदी मनापासून स्वागत. आज आपण इथे panchkhadya करतोय, तर याच्यासाठी मी सुकं किसलेलं खोबरं घेतलंय आणि ते आपण बारीक गॅसवर भाजून घेऊयात. खोबरं अगदी पटकन भाजून होतं. आता इथे खसखस घेतली आहे, ती देखील आपण थोडीशी भाजून घेणार आहोत. खसखससुद्धा भाजायला फारसा वेळ लागत नाही. आपली खसखससुद्धा भाजून झालेली आहे. त्यानंतर मी इथे खारीक घेतली आहे. खारीकचे मी असे उभे काप करून घेतलेले आहेत. तर ही खारीकसुद्धा आपण भाजून घेऊयात. अगदी थोडीशी भाजून घ्यायची. आता इथे तुम्ही बघू शकता खोबरं छान असं भाजलं गेलं आहे कुरकुरीत. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये खोबरं, खजूर, खारीक, खसखस, खडीसाखर असे सगळे जिन्नस घेऊयात आणि हे आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. व्यवस्थित हे बारीक करून घ्यायचं. तुम्ही इथे बघू शकता छान असं हे सगळं बारीक झालेलं आहे, मस्त. आता मी हे एका बोलमध्ये काढून घेते. panchkhadya आपलं हे अशा पद्धतीनं करून तयार आहे. 7-8 दिवस तरी आरामात छान टिकतं. इथे मी ड्रायफ्रूट्स घालते, हे अगदी ऑप्शनल आहेत, नाही घातले तरी चालतील. मी थोडेसे इथं बदाम काजूचे काप, बेदाणे आणि चारोळे असं घातलं आहे. तर हे असं गणपती बाप्पाचं आवडतं panchkhadya तयार आहे. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. आता आपण अजून एक पदार्थ बघणार आहोत. इथे मी एका पॅनमध्ये दूध घेतलं आहे, त्यानंतर त्याच्यामध्ये पिठी साखर घालते आहे. पिठी साखर थोडीशी विरघळून घ्यायची आहे आणि इथे मी मिल्क पावडर घालते आहे. 1 कप मिल्क पावडर इथे घातली आहे मी. ही मिल्क पावडर आपण व्यवस्थित याच्यामध्ये मिक्स करून घेऊयात. एकदम सोपी आणि तेवढीच टेस्टी अशी रेसिपी मी इथं बनवते आहे. इथे थोडंसं तूप घालते आहे मी, 1 चमचाभर साधारण तूप घातलं आहे. मी इथे जो स्टीलचा पॅन वापरला आहे याच्याऐवजी नॉनस्टिकचा पॅन वापरलात तर जास्त बरं पडेल. ते खाली जे पॅनला चिकटलं आहे बऱ्यापैकी ते चिकटणार नाही. हे आपलं छान असं मिक्स गोळा तयार झाला आहे याचा. एका प्लेटमध्ये हे घेते आहे आणि याच्यामध्ये थोडीशी वेलची पूड घालते आहे. आता हे गरम आहे त्यामुळे मी चमच्यानी हे थोडंसं मिक्स करून घेते आहे. आपण हे थोडंसं गार करायला बाजूला ठेवायचं आहे. सगळ्या मुलांना तर खूप आवडणारी रेसिपी आहे ही. तुम्ही बघा, खूप सोपी आणि अगदी झटपट होणारी आणि तेवढीच चविष्ट. हे असा त्याचा एक गोळा घ्यायचा, आपल्या हातावर असा गोल गोल छान फिरवायचा, व्यवस्थित फिरवायचा आणि त्याला असं थोडंसं प्रेस करायचं.
आणि मध्ये बोटाने असा खड्डा करायचा. ओळखलात काय बनवलं आपण? येस, इन्स्टंट pedha. एकदम मस्त लागतो, पटकन होतो, कमी साहित्यात होतो, अजिबात वेळ लागत नाही. म्हणजे आज आपण ज्या काही रेसिपी बनवतोय या अगदी झटपट होणाऱ्या रेसिपी बनवतोय. गणपती बाप्पांसाठी रोज नवीन गोड पदार्थ आणि ते पण अगदी पटकन होणारे, तेवढेच चविष्ट असे पदार्थ आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर तुम्ही बघताय किती छान pedha तयार झाला आपला, मस्त असे हे आपले पेढे बनवून तयार आहेत. इथे मी एक 5-6 चमचे तूप घेतलंय, एक छोटी वाटी गव्हाचं पीठ घेतलंय आणि आता हे गव्हाचं पीठ आपण तुपावर छान असं खमंग भाजून घेणार आहे. गॅस बारीक ठेवून भाजणार आहे, कारण हे जे पीठ आहे हे न करपता खमंग भाजून घ्यायचं आहे. एक मंद असा सुगंध घरात येतो पीठ भाजत असताना. तुम्ही बघता त्याचा रंगसुद्धा बदलला आहे. एवढा छान रंग बदलेपर्यंत आपण हे बारीक गॅसवर भाजून घ्यायचं आहे, फार वेळ लागत नाही. आणि आपण इथे अजून थोडंसं तूप घेते आहे मी. साधारण आपण जेवढी वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे तेवढं तूप आपण इथे वापरणार आहोत. हे छान असं तुपामध्ये परत भाजून घेऊयात. तुम्ही इथं बघताय पीठ व्यवस्थित भाजलं गेलं आहे, रंग पण खूप छान आला आहे. आता याच्यामध्ये मी दूध घालते आहे. तर साधारण जेवढं जेवढं आपण इथे पीठ घेतलं होतं ना गव्हाचं, तेवढंच मी इथे दूध घेतलेलं आहे. दूध थोडं थोडं घालायचं आणि व्यवस्थित मिक्स करायचं, म्हणजे गुठळ्या होत नाहीत. आता इथे क्वांटिटी कमी आहे त्यामुळे फार काही त्याचा प्रश्न येत नाही, पण क्वांटिटी जास्त असेल तर या गोष्टींकडे लक्ष द्यायचं. तुम्ही इथे बघताय अगदी ते पीठ आपण दूध घातल्यानंतर असं फुललंय, दाणेदार असं झालंय. खूप छान पदार्थ आहे हा. हेल्दी रेसिपी करतोय आपण, झटपट होणारी. घरामध्ये जे साहित्य आहे ना तेवढ्याच साहित्यात ही रेसिपी बनते आहे, पटकन होते आणि हेल्दी रेसिपी. तर इथे तुम्ही बघू शकता हे छान भाजून झालंय. आता याच्यामध्ये गूळ घालते आहे, बारीक चिरलेला गूळ इथे मी घातलाय. हा गूळसुद्धा जेवढं पीठ होतं तेवढाच गूळ मी इथे घातलाय. गूळ आपण याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तुम्हाला एक लक्षात आलं का, इथे आपण तूप, गूळ, पीठ आणि दूध हे सगळे पदार्थ समप्रमाणात घेतलेले आहेत. अगदी सोपं आहे ना मेजरमेंटसुद्धा लक्षात ठेवायला. तुम्ही बघताय मस्त असं झाला आहे आपला शिरा. आता याच्यावर मी थोडंसं तूप घालते आहे. तूप का घालायचं तर त्या शिऱ्याला एक छान अशी शाईन येते.
तर हा आपला गव्हाच्या पिठाचा शिरा आपण केला इथे. आता याच्यावर मी झाकण ठेवून याला फक्त एक वाफ आणून घेते. परफेक्ट. तर मग हा असा मस्त हेल्दी झटपट होणारा गव्हाच्या पिठाचा शिरा झालाय. इथे गॅस बंद करते. आता आपण याच्यावर थोडंसं जायफळ खिसूयात. म्हणजे गूळ घातला इथे आपण, त्यामुळे अर्थात जायफळ घालायलाच पाहिजे. हे एकत्र करून घेऊयात आणि तयार आहे आपला बाप्पासाठीचा प्रसाद. आता इथे आपण पुढचा प्रसाद करायला घेऊयात. इथे पॅनमध्ये मी 1 चमचा तूप घेतलं आहे, त्याच्यामध्ये चारोळे घालते आहे, थोडेसे परतून घेते आहे आणि याच्यामध्ये घवले घेते आहे. आता हे घवले जे आहेत हे तुपावर बारीक गॅसवर छान इथे परतून घ्यायचे आहेत. त्याचा रंग बदलला आहे, तुम्ही इथे बघू शकता. आता याच्यामध्ये दूध घालते आहे. हे दुधामध्ये गवल्याची खीर आपण शिजवून घेणार आहोत. आता गवल्याची खीर जी आहे ती शिजायला वेळ लागतो. वेळ लागतो म्हणण्यापेक्षा दुधाची क्वांटिटी बरीच जास्त लागते. अर्थात आपण इथे थोड्याशा कमी क्वांटिटीमध्ये खीर करतोय, त्यामुळे ती आपण नुसत्या दुधाची करतोय. जेव्हा जास्त क्वांटिटीमध्ये करतो त्यावेळेला ही खीर बऱ्याचदा पाण्यामध्ये केली जाते, कारण गवले पाण्यामध्ये त्या मानाने लवकर शिजतात, मात्र दुधामध्ये शिजायला वेळ लागतो. त्यामुळे क्वांटिटी जर जास्त करणार असाल तर ही खीर पाण्यामध्ये शिजवून घेतली तरी चालते. मग नंतर त्याच्यामध्ये जेव्हा दूध घालतो ते आटवलेलं घालायचं. ही जी खीर आहे ही खास नैवेद्यासाठी केली जाते. बऱ्याच ठिकाणी नैवेद्यासाठी ज्या बाहेर शेवई मिळते ती बऱ्याच ठिकाणी नैवेद्याला नाही चालत. अशा वेळेला असे गवले घरी बनवले जातात आणि मग त्याचा नैवेद्य केला जातो. तुम्ही इथे बघताय गवले व्यवस्थित शिजलेत आपले. आता आपण याच्यामध्ये साखर घालूयात. आपण इथे अगदीच थोडे गवले घेतले तर त्या अंदाजेच मी साखर घालतेय. दूध मात्र इथे मी मोठे दोन आपले चहा पिण्याचे कप असतात तेवढे मोठे दोन कप मी दूध इथे घातलेलं आहे. तुम्ही बघू शकता छान अशी खीर आपली तयार झाली आहे. आता मी गॅस बंद करते आणि थोडीशी वेलची पूड इथे मी घालते. वेलची पूड मिक्स करून घेऊयात आणि तयार आहे आपली झटपट होणारी गवल्याची खीर. आता आपण पुढचा पदार्थ करूयात. इथे एका पॅनमध्ये मी अर्धा चमचा तूप घेते. याच्यामध्ये मी थोडेसे खसखस घेतली आहे, थोडेसे तीळ घेतलेत. हे आपण तुपावर परतून घेऊयात.
त्यानंतर एक छोटी वाटी ओलं खोवलेलं खोबरं घेतलं आहे आणि हे आपण छान बारीक गॅसवर परतून घेणार आहोत. खूप परतायचं नाही आहे, थोडंसं परतून घ्यायचं आहे. आता मी गॅस बंद केला आहे आणि याच्यामध्ये गुलकंद घेते आहे. गुलकंद खोबऱ्यामध्ये मिक्स करून घेऊयात छान. आता इथे मी एक छोटी वाटी मिल्क पावडर घेतली आहे, तीसुद्धा आपण गुलकंद आणि खोबऱ्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. अगदी झटपट होणारा पदार्थ आहे हा, मस्त चविष्ट लागतो, सोपा आहे, गडबडीच्या वेळेला अगदी पटकन करता येतो आणि साहित्य तर रोज घरात असणारच आहे. हे मिश्रण एका प्लेटमध्ये मी काढून घेते. थोडंसं गार करून घ्यायचं आहे आपल्याला आणि आता याचे आपण छान छोटे छोटे लाडू करून घ्यायचे आहेत. पटकन अगदी छान याचे गोळे तयार होतात. हे हाताला फार चिकटते असं वाटलं तर थोडासा तुपाचा हात आपण लावू शकतो. अगदी छान अशी पटकन होणारी रेसिपी आहे ही. तर असे सगळे छोटे छोटे छान लाडू मी बनवून घेते. त्यानंतर एका प्लेटमध्ये मी मिल्क पावडर घेतली आहे आणि हे जे लाडू आहेत याला आपण मिल्क पावडरचं कोटिंग करूयात. किती मस्त दिसतायत ना हे. असे बरोबर 11 लाडू आपल्या घेतलेल्या मिश्रणात तयार झालेत. मस्त. तर ही आपली गुलकंद आणि खोबऱ्याच्या लाडूची रेसिपी तयार आहे. पुढची रेसिपी आपण करायला घेऊयात. इथे एका पॅनमध्ये मी तूप घेतलं आहे, त्याच्यामध्ये थोडीशी खसखस घेतली आहे आणि ही खसखस आपण परतून घेऊयात. आता इथे मी ड्रायफ्रूट्स घेतलेत आणि ते मी बारीक गॅसवर तुपामध्ये छान भाजून घेते आहे. किती छान छान पदार्थ आपण करत असतो गणपतीमध्ये, अगदी सुचतात. गडबड जरी असेल तरी असं काहीतरी पदार्थ समोर आले की ते पटकन केले जातात. रोज वेगवेगळा गोडाचा नैवेद्य गणपती बाप्पांसाठी आवर्जून घरोघरी होतो. हे छान भाजून झाले, मी एका बाजूला काढून घेते. आता पॅनमध्ये थोडंसं तूप घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये खजूर घेतलेला आहे. हा खजूर तुपावर आपण छान असा मॅश करून घ्यायचा आहे, म्हणजे असा तो थोडासा मऊ झाला पाहिजे. सॉरी, इथे थोडंसं ते इथे स्टीलचा पॅन असल्यामुळे लाईटवर चमकत आहे, सो मला ॲक्च्युली शूटिंग करताना लक्षात नाही आलं, खरंच त्याबद्दल क्षमस्व.
आता हा छान खजूर मऊ झाला आहे, याच्यामध्ये मी ड्रायफ्रूट्स घालते आहे सगळे. इथे मी काजू, बदाम, पिस्ते, अक्रोड असं सगळं छान बारीक चिरून घेतलं आहे. हे आता आपण हे सगळं आपण खजुरासोबत एकत्र करून घ्यायचं आहे. एकदम हेल्दी रेसिपी आहे, पटकन होणारी आहे, मुलांना अगदी आवडणारी रेसिपी आहे ही. मी गॅस बंद केला आहे मी. हे तुम्ही इथे बघू शकता, व्यवस्थित असं मिक्स झालं हे सगळं. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. हे थोडंसं गार झालं की आपण एकत्र करून घ्यायचं आहे. आता याचे आपण लाडू बनवू शकतो. हे असं मी याचा सिलेंडर शेप करून घेतला आहे. परफेक्ट. इथे मी या ज्या रेसिपी दाखवल्यात या शक्यतो मी घरात सगळं साहित्य असणाऱ्या रेसिपी दाखवल्यात. अगदी सहज उपलब्ध असणाऱ्या सगळ्या पदार्थातून आपण कितीतरी वेगवेगळ्या रेसिपी छान, चविष्ट आणि अगदी पटकन करू शकतो. याला आपण आता सुरीनं कट करून घेऊयात. थोडेसे ते ड्रायफ्रूट इकडे तिकडे जातात, त्यामुळे त्याला छान हाताने आपण शेप द्यायचा. असं गोल छान वडीसारखा आकार याचा होतोय. किती छान दिसते ड्रायफ्रूट आणि खजुराची वडी. अगदी सोपी आहे, सगळ्यांना आवडणारी, हमखास आवडणारी अशी ही रेसिपी आहे, पटकन होणारी आहे. तर अशी आपल्या खजूर आणि ड्रायफ्रूट्सच्या वड्या तयार आहेत. आता इथे कुकरमध्ये मी स्वच्छ धुवून हरभऱ्याची डाळ घेतली आहे, आवश्यकतेनुसार पाणी घातलं आहे, थोडं तेल, हिंग, हळद असं घालून मी कुकरचं झाकण लावते आहे आणि त्याच्या व्यवस्थित 7 ते 8 शिट्ट्या करून घेते आहे. कुकर गार झाल्यानंतर आपण त्याचं झाकण काढून घेऊयात. आता इथे एक मी पातेलं घेतलं आहे, त्याच्यावर अशी जाळी ठेवलेली आहे आणि ही जी डाळ आपण शिजवून घेतली आहे ती ओतली आहे. आता हे एक्स्ट्राचं पाणी खाली पातेल्यात गेलं आहे आणि वरती जाळीवर डाळ राहिलेली आहे. आता इथे एका पॅनमध्ये मी तूप घेतलं आहे, त्याच्यामध्ये थोडेसे खसखस घातलेत आणि बदामाचे काप, काजूचे काप घेतलेले आहेत. आता हे सगळं आपण तुपावर थोडंसं भाजून घेणार आहोत. सुकामेवा अगदी लगेच भाजला जातो. त्यानंतर आपण जी हरभऱ्याची डाळ शिजवून घेतली आहे ती डाळ आपण याच्यामध्ये घेऊयात आणि ही सुद्धा आपण तुपावर थोडीशी परतून घेऊयात. आता इथे गूळ घेतला आहे मी, तो सुद्धा याच्यामध्ये घालते आहे. गूळ जो आहे तो मी इथे चिरून घेतलेला आहे. त्यानंतर खोबरं याच्यामध्ये घालते आहे. हे सगळं आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. थोडीशी मॅश करत ही डाळ आपण परतून घ्यायची आहे. इथे मी दुधावरची साय घालते आहे. दुधावरची साय घालणं अगदीच ऑप्शनल आहे, पण त्यामुळे एक रिचनेस येतो या रेसिपीला. आलंय लक्षात आपण कोणती रेसिपी करतोय? हे आपलं झालेलं आहे. मी गॅस बंद करते आहे. याच्यावर जायफळ खिसून घालूयात.
आणि तयार आहे हयग्रीव. आपण आता पुढची रेसिपी करूयात. आता इथे एका बोलमध्ये मी अर्धा कप पिठी साखर घेतली आहे, अर्धा कप मिल्क पावडर घेतलेली आहे आणि अर्धा कप पनीर घेतलेलं आहे. आता हे सगळं आपण एकत्र मिक्स करून घेऊयात. एकदम सोपी रेसिपी आहे ही, मुलं अगदी खुश होऊन जातील. अगदी झटपट होणारी रेसिपी, तुम्ही लगेच ट्राय करा. आता याचे छोटे छोटे बॉल्स करून घ्यायचेत आपल्याला. हो, आपण पनीरचे लाडू करतोय, किती सोपे आहेत, खूप छान लागतात. मिल्क पावडर आणि साखर अगदी 2-3 साहित्यांमध्ये आपण मस्त असा लाडू बनवतोय. खूप छान लागतो चवीला, हा पटकन होतो. या साहित्यामध्ये बरोबर 11 लाडू तयार झालेले आहेत. आता आपण पुढची रेसिपी करायला घेऊयात. इथे एका पॅनमध्ये मी तूप घेते आहे. मोठे एक 5-7 चमचे मी इथे तूप घेतलं आहे आणि एक छोटी वाटी रवा मी इथे घेतला आहे. हा रवा बारीक गॅस करून तुपावर छान असा भाजून घ्यायचा आहे. त्याचा रंग बदलेपर्यंत आणि एक मंद असा सुगंध घरात येईपर्यंत. इथे आपण साधारण जेवढा रवा घेतला ना तेवढंच तूप आपण इथे वापरणार आहोत. अजून थोडंसं तूप मी इथे घेते आहे आणि केळीचे काप याच्यामध्ये घेते आहे. आता हे केळीचे काप आपण रव्याबरोबर भाजून घेऊयात. रवा बऱ्यापैकी भाजत आल्यावर इथे केळीचे काप मी घातलेले आहेत. हे असे केळीचे काप घातले की ते फारसे चिकटत नाहीत आणि छान मॅश होतात रव्याबरोबर. खूप मस्त लागतो हा प्रसादाचा शिरा, मला फार आवडतो आणि अगदी सोपा आहे, पटकन घरात हे सगळे पदार्थ घरात असतात. आता याच्यामध्ये मी दूध घालते आहे. मी दुधाचं इथे एक्झॅक्टली प्रमाण सांगणार नाही आहे. दूध बाजूला जेवढा आपण रवा घेतला आहे त्याच्यापेक्षा जास्त क्वांटिटीचं दूध गरम करायला बाजूला ठेवून द्यायचं. रवा ज्या प्रमाणात दूध ॲब्झॉर्ब करतोय तेवढं दूध आपण याच्यामध्ये घालायचं. या एवढ्याच प्रमाणात घालायचं की आपल्याला रवा व्यवस्थित फुललेला दिसला पाहिजे. आता आपण याच्यावर झाकण ठेवूयात. तुम्ही झाकण ठेवायच्या आधी बघितलं असेल काही फार पातळ असं ते वाटत नव्हतं. आता याच्यामध्ये साखर घालूयात. अर्धा किंवा पाऊण वाटी इथे साखर आपण घ्यायची, एकदम परफेक्ट होते, छान गोड असा शिरा होतो. अर्थात जास्त गोड आवडत असेल तर थोडीशी साखर आपण वाढवू शकतो. आता आपण हे एकत्र करूयात. साखर घातल्यानंतर सैलसर होतो थोडासा शिरा, तुमच्या लक्षात आलं असेल. आता याच्यावर आपण झाकण ठेवू. म्हणूनच मी मगाशी म्हटलं की दूध तेवढ्याच प्रमाणात घालायचं जेवढं रवा ते दूध ॲब्झॉर्ब करतोय. आता आपण झाकण काढूयात आणि एकदा परतून घेऊयात. आता या गॅस बंद करते मी आणि याच्यावर आपण वेलची पूड आणि थोडंसं तूप घालूयात. तुपामुळे शिऱ्याला छान असं ग्लीजिंग येतं.
आणि मस्त दिसतो तो. आणि नंतर घातलेलं तूप आहे ना, त्यामुळे असा छान लागतो हा शिरा. खूप छान चविष्ट असा प्रसादाचा शिरा तयार आहे. आता आपण पुढची रेसिपी करूयात. इथे एका बोलमध्ये मी सुकं किसलेलं खोबरं घेतलं आहे, त्याच्यामध्ये पिठी साखर घालते आहे आणि थोडीशी वेलची पूड घेऊयात. आता हे सगळं आपण मिक्स करूयात. हा एकदम झटपट होणारा पदार्थ आहे, पण बाप्पाचा आवडता पदार्थ आहे हा. तर तयार आहे आपली खिरापत. आता आपण इथे panchamrut करणार आहोत. इथे मी 1 चमचा मध घेतलाय, त्यानंतर 2 चमचे साजूक तूप घेतलेलं आहे, 1 चमचा साखर घेतलेली आहे, 1 चमचा दही घेतलेला आहे आणि 6 ते 7 चमचे कोमट दूध घेतलेलं आहे. मी जे आत्ता हे panchamrut करण्याचं प्रमाण सांगते, हे बालाजी तांब्यांचं जे गर्भसंस्कार पुस्तक आहे ना, त्यामध्ये दिलेलं प्रमाण आहे. तर तुम्हाला या व्यतिरिक्त काही पंचामृताबद्दल माहिती असेल किंवा तुम्ही कोणत्या वेगळ्या पद्धतीने करत असाल तर मला नक्की सांगा. हे एका व्यक्तीसाठीचं panchamrut आहे. तर तयार आहे आपलं panchamrut.
मी ज्या रेसिपी बनवते त्या तुम्हाला आवडत असतील तर प्लीज रेसिपीजला लाईक करा, कमेंट्स करा, कारण त्या खूप महत्त्वाच्या आहेत, त्या खूप प्रोत्साहन देतात. तसंच जर कोणी नवीन माझ्या चॅनलवर ही रेसिपी बघत असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर आठवणीनं शेजारचं बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे बनवलेल्या रेसिपी लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.